भाजपच्या खासदार medha kulkarni यांनी पुणे रेल्वे स्टेशनचं नामांतर करून ते पुणेऐवजी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्या नावाने ओळखले जावे अशी मागणी केली. होय, पुणे रेल्वे स्टेशन जे लाखो प्रवाशांचा रोजचा सहवास त्याचप्रमाणे शहराच्या गजबजाटाचा केंद्रबिंदू आहे आणि तेच स्टेशन आता एका नव्या वादाच्या केंद्रस्थानी आहे. कारण पुणे रेल्वे स्थानकाचं नामांतर करण्याची मागणी भाजपा खासदार medha kulkarni यांनी केली आहे. मुळात ही मागणी का पुढे आली, बाजीराव पेशवे यांच्या नावाला का विरोध केला जातोय आणि यामुळे पुण्याच्या राजकारणात कोणते बदल घडणार याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. देशात भाजपचे सरकार आल्यानंतर नामांतरणाची मोहीम गतिमान झाली असून शहरांसह अनेक जिल्ह्यातील रेल्वे स्थानकांचेही नामांतर करण्यात आले. उत्तर प्रदेशातील अलाहाबादचं नाव प्रयागराज करण्यात आल्यानंतर महाराष्ट्रातही दोन शहरांची नावं बदलली गेली आहेत. औरंगाबाद आणि उस्मानाबाद या शहरांचं नामांतर छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव असं करण्यात आलंय. त्याचसोबतच आता अहमदनगरचं नाव अहिल्यानगर झालंय. आणि आता पुढे पुणे शहरातील रेल्वे स्थानकाचे नामांतर करण्याची मागणी भाजपा खासदार medha kulkarni यांनी केली आहे. पुणे आणि सोलापूर विभागाची रेल्वेची बैठक आज पुण्यात पार पडली. या बैठकीला त्या त्या जिल्ह्यातील सर्व खासदार उपस्थित होते. भाजपच्या राज्यसभा खासदार medha kulkarni यांनी आजच्या बैठकीत रेल्वे स्टेशनच्या नामांतराचा मुद्दा समोर आणत थोरले बाजीराव पेशवे यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी केली. या संदर्भात medha kulkarni यांचा केंद्र सरकारशी पत्रव्यवहार झालाय. थोरले बाजीराव पेशवे हे एकही लढाई आतापर्यंत हारलेले नाहीयेत. शिवाय त्यांचा मोठा इतिहास असल्यामुळे पुणे रेल्वे स्टेशनला त्यांचं नाव देण्यात यावे आणि थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव दिल्यावर कोणताही वाद होण्याची गरज नाहीये असं medha kulkarni म्हणाले आहेत. मात्र त्यांच्या या मागणीमुळे राजकीय वातावरण आता पुन्हा तापलंय, कारण त्यांच्या मागणीला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने तसेच संभाजी ब्रिगेडने कडाडून विरोध केलाय. medha kulkarni यांच्या मागणीनंतर संभाजी ब्रिगेडने पुणे रेल्वे स्टेशनच्या नामांतराच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुरात सूर मिसळलाय. पुणे रेल्वे स्टेशनला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव दिलं पाहिजे अशी मागणी संभाजी ब्रिगेडने केली आहे. पुणे हे जगामध्ये विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, ते कोणामुळे? महात्मा फुले यांच्यामुळेच. म्हणून त्यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी करत आता आम्हाला आधुनिक पेशवाई अजिबात नकोय असं ठामपणे संभाजी ब्रिगेडने सांगितलंय.
त्याचबरोबर राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी देखील थोरले बाजीराव पेशवे यांच्या नावाला विरोध केला असून पुणे रेल्वे स्टेशन हे नाव देशभरात पोहोचलेले असून नामांतर करायचेच असेल तर महात्मा ज्योतिबा फुले रेल्वे स्टेशन असं नाव द्यावे किंवा नामदार गोपाळ कृष्ण गोखले रेल्वे स्टेशन असे नाव देण्यात यावे, अशी मागणी अंकुश काकडे यांनी केली आहे. तसं बघायला गेलं तर medha kulkarni या पुण्यातील भाजपच्या प्रमुख नेत्या आहेत. त्यांनी यापूर्वीही हिंदुत्व आणि मराठा इतिहासाशी निगडीत मुद्दे उपस्थित केलेत. पुणे रेल्वे स्टेशनच्या नामांतराची मागणी करताना त्यांनी मराठा गौरव आणि स्थानिक अस्मितेचा मुद्दा पुढे आणलाय. काही राजकीय विश्लेषकांच्या मते ही मागणी स्थानिक पातळीवर भाजपची हिंदुत्ववादी आणि मराठा गौरवाची प्रतिमा बळकट करण्याचा प्रयत्न आहे. यामुळे पुण्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती आणि अगदी तसंच झालं. medha kulkarni यांच्या मागणीनंतर संभाजी ब्रिगेड आणि राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी या मागणीचा कडाडून विरोध केलाय. शेवटी काय, पुणे रेल्वे स्टेशनच्या नामांतराची मागणी ही फक्त एका नावापुरती मर्यादित नाहीये. यामागे आहे पुण्याचा गौरवशाली इतिहास, मराठा साम्राज्याची ओळख आणि काही प्रमाणात राजकीय रणनीती. त्यामुळे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत, ते म्हणजे medha kulkarni यांनी उपस्थित केलेला हा मुद्दा पुढे काय वळण घेणार आणि यामुळे पुण्याच्या राजकारणात कोणते बदल घडतात हे येत्या काळातच स्पष्ट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.